राहत्या घरामध्ये महिला डॉक्टरांनी पंख्याच्या छताला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना एक सप्टेंबर रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास मोहोळ येथे घडली. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असे त्या आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील मोहोळ मल्टी स्पेशालिटी हे तीन मजली हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या वरच्या मजल्यावर महिला डॉक्टर रश्मी बिराजदार या पती व दोन मुलासमवेत राहतात. दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी पती संतोष बिराजदार हे स्वतःच्या दुकानामध्ये काम करण्यासाठी गेले असता दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या सद्दाम कादर मकानदार याने संतोष बिराजदार यांना फोन करून कळवले की घरामध्ये मॅडमने गळफास घेतला आहे. नवऱ्याने घरी येऊन खिडकीतून पाहिले असता पत्नी रश्मी हिने घरामध्ये छताच्या पंख्याला साडीच्या साहाय्याने गळफास घेतलेले दिसून आले. याबाबत मोहोळ पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी तपासून मयत झाल्याचे घोषित केले. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.